जयसिंगपूर पोलिसांची उत्कृष्ट कारवाई, कर्नाटकातील चोरट्याला अटक, पंच्याहत्तर हजारांच्या तीन चोरीच्या मोटारसायकली जप्त. जयसिंगपूर शहरात मोटारसायकल चोरीच्या वाढत्या घटना लक्षात घेता गुन्हे शोध पथकाने केलेल्या प्रभावी तपास कार्यामुळे मोठे यश मिळाले आहे. कर्नाटक राज्यातून आलेल्या एका चोरट्याला अटक करून पोलिसांनी सुमारे पंच्याहत्तर हजार रुपये किमतीच्या तीन चोरीच्या मोटारसायकली जप्त केल्या आहेत. जयसिंगपूर शहरातील हनुमान चौक परिसरातून दिनांक वीस ते एकवीस मे दोन हजार पंचवीस या दरम्यान एका नागरिकाची Hero Honda Hero Honda Pleasure M H zero nine B T five seven zero two ही मोपेड चोरीस गेली होती. सदर प्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हे शोध पथकातील अंमलदारांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे चिपरी बेघर वसाहतीतील मोकळ्या जागेत संशयित मोटारसायकली लपवून ठेवल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी तात्काळ सापळा रचून रोहित भीमराव होस होसमन्नी, वय तेवीस, राहणार शेड्याळ, तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव, कर्नाटक याला ताब्यात घेतले. चौकशीत आरोपीने कबूल केले की त्याने जयसिंगपूर व इचलकरंजी येथून तीन मोटरसायकली चोरी करून त्या विक्रीसाठी बेपत्ता ठेवल्या होत्या. त्या वाहनांचे कोणतेही कागदपत्र नव्हते व त्यांनी नंबर प्लेटही काढून टाकल्या होत्या. जप्त केलेल्या मोटारसायकलीची एकूण किंमत पंच्याहत्तर हजार रुपये इतकी आहे. या गुन्ह्याशी संबंधित तपशील जयसिंगपूर पोलीस ठाणे व इचलकरंजी पोलीस ठाणेमध्ये नोंदवले आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील व उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी सोळंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, सहाय्यक पोलीस निरीक्षक सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कदम व गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार ताहिर मुल्ला, बाळासाहेब गुप्ते कोळी, रहमान शेख, संतोष जाधव, रुपेश कोळी, चालक दीपक माने यांनी केली. संपूर्ण घटनेचा तपास police head constable Santosh Jadhav करत असून आणखी काही गुन्हे उघडकी उघडकीस येण्याची शक्यता आहे.